कोणतं बुक वाचणार आहे रक्षित? ओके, आता आपण स्टार्ट करूया. पुस्तकाचं नाव काय आहे? अपू नाही माहीत. आणि हे कोणी लिहिलंय? लेखक कोण आहे? माधुरी पुरंदरे. आणि हे चित्र कोणी काढलंय? माधुरी पुरंदरे. हा कोण आहे? तोंडातून बोलतो. कोण आहे? राजवीरचं पुस्तक आहे. नो नो, चला पे पेज ओपन करा. फर्स्ट पेज. हां, ओपन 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 ओपन. अक्काला वाचून दाखवूया आपण. हां, पुस्तकाचं नाव आहे नाही माहीत. माधुरी पुरंदरे लेखक. हां, आता हे काय आहे? हे काय रे? हा आहे अप्पू. ही आहे अप्पू, अप्पूची आई आणि अप्पू छोटस बेबी आहे इथे. हा, अप्पू म्हणाला छान वाटत आहे. नाही माहीत. हा, मग पुढे काय होतं? आई बाळाला कपडे घालते, खाऊ घालते आणि झोपवते. मग अप्पू अप्पू तिथे येऊन गडबड करत असतो बघ. आई आईच्या खांद्यावर बसतो, मांडीवर बसतो, पदर ओढतो. आई म्हणाली शांत बस, बाळ उठेल. मग अप्पू कसा बसतो शांत? अशा बसतो. हा, अशा बसतो. मग पुढे लागवायला अप्पू काय ना, आधी हे होतं मग हे होतं. ह्या बघ, ह्या चित्रामध्ये आई हे पण होतं. बर, आई आई विचारते काय झालं रागवायला? अप्पू काय बोलतो? नाही माहीत. मग आई काय म्हणाली? जोराची भूक लागली की राग येतो हो ना. मग लगेच अप्पूने कसं केला? आ खाऊ खायला आ केला. बरोबर. Next page. बाबा काय करतात ते? नीट न्यूज पेपर वाचतात ते. आणि अप्पूकडे काय रे हे दोरी बांधले खेळण्याला? अप्पू कुरकुरला, कंटाळा आला बाबा. बाबा म्हणाले चल खेळूया. अप्पू कसा खेळतो रे बाबासोबत? अप्पू बाबाच्या पाठीवर बसतो, बाबासोबत आंधळी कोशिंबीर खेळतो. आणि मग काय करतात बाबा त्याला गोष्ट सांगतात. कोणती गोष्ट सांगतात हे? लायन आणि माऊस. आणि अप्पू झोपला, अप्पू झोपला अशी गोष्ट सांगितल्यावरती. मग आता पुढे काय? आजीकडे. आजी ग भीती वाटते. माझी बुडी कशाची बाळा? नाही माहीत. नीट पाहिजे कसं? नाही माहीत. कसं करतो अप्पू? कसं करतो? नाही माहीत. मग आता बरं वाटलं. आजीने काय केलं? अप्पूला कुशीत घेतलं असं. आता बरं वाटलं का? तेवढ्या नाही नाही तेवढ्यात आईने हाक मारली, अप्पू.
पुढे काय झालं? अप्पू चल गंमत बघू. मग कुठे घेऊन गेली आई अप्पूला? कुठे? स्कूलमध्ये. अरे बापरे. रक्षित, रात्रीचं कुठे स्कूल असतं? रात्र झाली ना. मग अप्पूला कुठे घेऊन गेली आई? काय दाखवायला घेऊन गेली? मून दाखवायला गेली, बरोबर. मग रात्र किती छान दिसते, छान दिसते. हा, मग आई म्हणते गेली वाटतं भीती, काजव्यांनी नेली का? अप्पू खुदकन हसला आणि म्हणाला <laughs> नाही माहीत. असं होतं हे पुस्तक. नाही माहीत. रक्षितला आवडतं हे पुस्तक. Clap clap clap.